आरक्षण आमच्या हक्काचं, जीआर रद्द करा. देवेंद्र फडणवीसने काढलेला जीआर रद्द करा. हैदराबादचं गॅजेट
उपोषण सोडण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं म्हणजेच महायुती सरकारनं जे आश्वासन दिलं, जे जीआर काढले, जे गॅझेटच्या बद्दल जे बोलल्या जाते, आपण पाहत असाल की हैदराबाद गॅझेटचा तिथं प्रामुख्यानं उल्लेख होत आहे. तर हैदराबाद गॅझेटचा जर तुम्हाला उल्लेख पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये मराठा समाजाची 22,500ची नोंद आहे. जर 22,500 तिथं मराठे आहेत तर मग तुमच्याकडे 58 लाखाच्या नोंदी कशा आल्या? त्या 58 लाखाच्या नोंदी तुम्ही ग्रामपंचायतला तुम्ही नोंद करणार आणि त्याच्यानुसार तुम्ही वंशावळ काढून त्यांना देणार. असं जर होणार असेल तर ही शुद्ध शुद्ध ओबीसीची फसवणूक आहे. या गॅझेटच्या माध्यमातून किंवा या फसवणुकीच्या माध्यमातून हे महायुतीचं सरकार इथल्या ओबीसीवर सरळ सरळ टोळझाड टाकण्याचं काम करत आहे. आपल्या या मोर्चाच्या माध्यमातून किंवा या निवेदनाच्या माध्यमातून या महाराष्ट्र सरकारला आणि महायुती सरकारला आम्ही इथं वॉर्न करतोय की आपण वेळीच जागं व्हा. हे जे अशा प्रकारचे इलिगल गॅझेट तुम्ही तयार करून किंवा जीआर तयार करून जे आमच्यावर लादण्याचा प्रयत्न करतायत आणि आमच्यामध्ये जी घुसखोरी करतायत ती इथला ओबीसी समाज कधीही खपून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये याच्यावर जर व्यवस्थित सुधारणा जर नाही झाली तर इथला महाराष्ट्रातला तमाम ओबीसी हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
परिषदतर्फे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ओबीसी समाजामधून कोणत्याही घटकाला आरक्षण देऊ नये. ओबीसीचं ताट हे वेगळं आहे. ओबीसीच्या ताटामधून दुसऱ्याला आरक्षण देऊ नये. हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटचा आम्ही विरोध करतो. आम्हाला कोणत्या समाजाचा विरोध नाही, पण आमच्या ताटातून तुम्ही कोणाला आरक्षण देऊ नये अशी आमची मागणी.